बहुचर्चित कार टाटा कर्वी ईव्ही ही टाटाच्या मॅक्स मोटर nashik येथील टाटा शोरूममध्ये दाखल झाली आहे. टाटा कर्वी ईव्ही ही भारतातील mid size coupe S U V आहे. या कारचे अनावरण दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी मॅक्स शोरूमचे संचालक सागर कराचीला आणि विशाल कराचीला, जनरल मॅनेजर पंकज चंद्राते, दैनिक पुढारी संपादक मिलिंद सजगुरे, योगेश कमोद, Lokshastra News संपादक बंटी आडाव, संचालक भोलेज rocks and Rolls Santosh Sable, Indiranagar Venkateshan S B I bank, D N Chandra bank of Baroda, Bipin Makwana P N B bank यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अनावरण झाल्यानंतर गाडी पाहण्यासाठी व टेस्ट ड्राईव्ह घेण्यासाठी मॅक्स मोटर अंबड शोरूममध्ये भेट द्यावी असे आवाहन टाटा मॅक्स शोरूमचे संचालक सागर कराचीला आणि विशाल कराचीला व तसेच जनरल मॅनेजर पंकज चंद्राते यांनी टाटा कर्व ईच्या लॉन्चिंग वेळी केली आहे.
व मान्यवर, विशेषतः मिलिंदजी सजगुरे, विशालजी, पंकजजी चंद्रात्रे, पूर्ण टाटा शोरूमची टीम आणि ग्राहक वर्ग समोर बसला आहे. लवकरच काही वेळात लॉन्चिंग होईल, पण टाटा आणि आपलं नातं जर सांगायचं झालं तर एक कॉमन मॅनची काळजी घेणारा टाटा ग्रुप आहे. आणि टाटा ग्रुप बरोबर जो व्यक्ती जोडला जातो तो लाईफ टाईम त्यांच्याबरोबर कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं सदैव सोबत असतो. आणि टाटा परिवाराबरोबर जी व्यक्ती असती नेहमी आनंदी असते, कारण ज्याच्याकडे यापूर्वीच्या टाटाच्या गाड्या असतील किंवा टाटाचं कुठलंही प्रॉडक्ट असेल, त्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हा तुम्ही त्यांना जाऊन विचारा. आणि निश्चितपणे इथे ग्राहकांची सेवा देण्यासाठी ही मागे जी टीम उभी आहे, सेवा देणारी टीम आनंदी असेल तर ग्राहक जो आहे तो देखील आनंदी ठेवण्याचं कार्य तुम्ही जे काही करताय ते अभिमानास्पद आहे. आणि निश्चितपणे मी आज या लॉन्चिंगच्या निमित्ताने यापूर्वी तुमची डिझेल क्षेत्रात, पेट्रोल क्षेत्रात ज्या काही तुम्ही यापूर्वी गाड्या विकण्याचा उच्चांक गाठला आहे, असाच उच्चांक पंकेश, तू आणि तुमची सर्व टीम आता कर्वच्या माध्यमातून किंवा ई व्हीच्या माध्यमातून जी पुढे येणारी कार असेल त्या कारच्या माध्यमातून तुम्ही उच्चांक गाठो आणि निश्चितपणे या नाशिकमधलं नव्हे तर संपूर्ण भारतातलं प्रदूषण या निमित्ताने ई व्ही कार आल्यामुळे, म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्हेकल आल्यामुळे निश्चितपणे कमी होईल अशी अपेक्षा बाळगतो. मला इथे बोलण्याची संधी दिली आणि या लॉन्चिंगच्या प्रोग्रामला इथे बोलवलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे, सर्व टाटाच्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
गाडीच्या लॉन्चिंगसाठी आपण सर्व इथे एकत्र जमलेलो आहोत. इथे माझे सर्व अ, प्रमुख अतिथी उपस्थित झालेले आहेत. मी मिलिंद सर, योगेश सर, त्याचबरोबर श्री चंद्रा सर, इंदिरा मॅडम यांचा मी आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर बंटी आढाव साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत, त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. आणि अ, मकवाना सर हे देखील उपस्थित झालेले आहेत. अ, माझं बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की नाशिकमध्ये मॅक्स मोटर हे टाटा मोटर्सच्या अधिकृत वितरकांमध्ये एक मोठं नाव झालेलं आहे. ग्राहकांना सेवा देण्यासाठी सेल्स, सर्व्हिस आणि स्पेअर यासाठी आम्ही गेल्या तीन वर्षामध्ये एक उत्तुंग भरारी पण गाठलेली आहे. गेल्या तीन वर्षामध्ये अनेक रेकॉर्ड्सही मॅक्स मोटर्सच्या नावाने आहेत. सर्व्हिसच्या बाबतीमध्ये ग्राहकांना समाधानी ठेवण्याचा जो काही मानस आहे आमचा, तो आम्ही नक्कीच पूर्ण केलेला आहे. दिवसेंदिवस टाटा मोटर्सच्या माध्यमातून नवीन नवीन गाड्या ग्राहकांसाठी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि ग्राहकांकडनं त्याला देखील खूप उत्तम अशी पसंती देखील येत आहे. आणि आज त्यातलाच एक भाग म्हणजे ही कर्व ई व्ही गाडी. याही गाडीला आपल्या सर्वांकडनं उत्तम असा प्रतिसाद आम्हाला निश्चितच मिळेल, याच्यामध्ये यत्किंचितही शंका नाही आहे. आपल्या सर्वांचं प्रेम हे असंच असतं आणि त्याचबरोबर या प्रेमाला जोड असते मॅक्स मोटर्सच्या सहकार्याची. आमचे सहकारी योगेश सर, म्हणजे आपले प्रमुख अतिथी, मनपाचे अ, जनसंपर्क अधिकारी, यांनी सेवेचा जो काही अ, भाग सांगितलेला आहे तो म्हणजे माझे सर्व सहकारी, ज्यांच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षामध्ये आम्ही प्रत्येक ग्राहकाला अतिशय उत्कृष्ट अशी सेवा देण्याचं आम्ही काम करतो आहोत. आपल्या सहकार्य आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे असं राहीलच, याच्यात किंचितही शंका नाही आहे. आपण सर्वजण ज्या गाडीची आपण उत्सुकतेने वाट बघत आहोत त्या गाडीच्या संदर्भामध्ये आणि थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमचे सर्वांचे लाडके आणि मॅक्स मोटर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर माननीय श्री
पंकजजी चंद्रात्रे, माझे दुसरे मित्र आणि इथे उपस्थित प्रत्येकाला अ, नमस्कार.
खरं म्हणजे टाटा मोटर्स हा वाहन उद्योग क्षेत्रातला एक बेंचमार्क आहे. आपल्याला माहिती आहे की Tata Motors itself is a big name, big shot. आणि टाटा मोटर्सचं कुठलंही प्रॉडक्ट असेल ते वाहनप्रेमी हसतमुखाने त्याला स्वीकारतात आणि ते नुसतं स्वीकारत नाही तर त्याच्याशी वर्षानुवर्ष, दशकानुदशकाचं नातं जोडलेलं आहे असं ही हे माझं स्वतःचं इम्प्रेशन आहे, माझी भावना आहे. आणि टाटा कर्व आज जे सगळं प्रदूषणाचा हा प्रकोप झालेला आहे तर त्याच्या पार्श्वभूमीवर इलेक्ट्रिक व्हेकल क्षेत्रामध्ये देखील टाटा मोटर्सने पदार्पण केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ज्या संख्येने आपण इकडे जमलेले आहात त्याच्या काही कित्येक पटीने पटीच्या संख्येने इथे टाटा मोटर्सचे ग्राहक येतील आणि कर्व बरोबर आपलं आपला प्रवास सुरू करतील अशी एक असा एक विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा इथल्या सगळ्या टाटा मोटर्स परिवाराला, पंकजजी आणि त्यांची टीम आणि आपल्या सगळ्यांना एक शुभेच्छा व्यक्त करतो.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.